वाटलं नव्हतं असं एवढा पटकन ती आग पेटेल. खूप भयानक हादसा होता बाबा. आणि 10-15 दिवस काय झाले तर लगेच भाव खायला लागले इथे. कडक आहे. ए किटली तोडशील रे बेटा. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? दीपावली सुरू झालेली आहे, पोरांची गडबड चालू झालेली आहे फटाके घ्यायची. वेदांतला काल मी रात्री गाडी घेऊन आलो, वेदांत झोपला होता. काय रे बेटा, तू झोपला होता?
गाडी घेऊन आलो, गाडी घेऊन आलो,
आज भी खुश है. का
हा,
गाडी.
माहिती पापा ने दोन गाडी आणली आहे. आज भी घरी है बोलना चट्टर पट्टर चला
अरे बापरे, चट्टर पट्टर.
अरे गाडी बनवून आणली बोला.
ना चट्टर पट्टर पे.
काय काय पाहिजे बेटा?
अरे कुठे गेला रोज मग
काय करतो रे बेटा तू ते सांग पप्पाला.
बघ ना बाबा इथे.
अरे बापरे, चटर पट्टर.
बाबा मी एकदा वाजून
थांब थांब.
अरे गाडी तर साईडला घे. ए तोंड तोंड बाप्पा, त्याचं तोंड पाठी घ्या, तोंड पाठी. लागलं नाही ना बेटा तुला?
वल्ला वल्ला एक ते काळा काळा उडाला
कुठे लागलं दाखव.
डोळ्याच्या इथे.
असं.
काळा काळा उडाला. ये चल ये
हा ते तोंड धुवा त्याचा.
चल बाय.
ये. तुला उडवायचं होतं ना लय फटाकडा.
बघितला कसा आहे ते? आता हातात नाही घ्यायचं ते फटाके, दुसरा वाजवायचा फटाका.
इथे इथे काय आला? लागलं नाही ना तुला? लागलं नाही ना बेटा?
घाबरला रे तो, घाबरला
हा काय आलं? बोल बोल लवकर, काय आलं?
घाबरला.
हा
पप्पा पटाके.
आ दुसरे फटाके पाहिजे तुला?
दुसरी फटाकडे घे दुसरी.
आपटी बॉम्ब देऊ, आपटी बॉम्ब.
तुला मी नंतर दुसरा आणेल. चल
थांब थांब, इथे डोळ्याला लागलं. इथे बेटा, इथे इथे आण.
फटकन ते उडते लगेच, एक सेकंड बी नाही लागत त्याला पेटल्या पेटल्या.
नाही पण त्याची आहे ना वात काढायला लागते बाप्पा, वात काढल्याशिवाय ते नाही होत. एडा अँग्री बडा, अँग्री बडा. ओके, आपटी बॉम्ब फोड. Okay good boy.
हे फोडवायचे ते नाही फोडायचे ते बघ आता.
बरा त्या डोळ्यात गेला असता आता.
ते लपून ठेवा ते कुठेतरी. आता ते कुठल्याच पोराला देऊ नका ती वस्तू, ती बेकार वस्तू एकदम. मला बी नाही माहिती, माझ्या डोळ्यात गेला असतो ते. मला वाटलं लेट पेटेल, फक्त फटक करून वाजली त्याने, पेटलं पेटलं.
हा पण काय आला माहिती आहे? अहो पण ते डोळा असा आहे ना, असं जवळ करून नाही जायचा, लांबच ठेवायचा.
अरे जवळ असू लांब असू पण थोडा टाइम लागतो ना पेटायला.
नाही नाही ती वात, हा पण वात नव्हती काढली ना पप्पा त्याची, म्हणून तसं झालं.
हे लागल्या लागल्या लगेच फटक करून वाजलं.
ते कुठून काढलं त्यांनी? याच्यातूनच.
हा
वेदांत त्याला हात नाही लावायचा.
वेगळा ठेवून द्या ते.
ते नाही समजलं ना काय बोलली मी?
बस.
खतरनाक आहे तर वाचलास,
खतरनाक आहे, बघितलं ना कसा खतरनाक आहे? हा
हा आणि त्या
समजलं ना? परत डोळ्याला काहीतरी झालं असं.
दे त्याला, त्याला दे, घ्या घे, दाखव फोडून दाखव.
बाहेर जा, बाहेर जा गॅलरीत
जा बाहेर जा.
हा इथेच फोड, चल फोड इथे.
गाजव बरं बघा.
अरे फोड.
अरे
गुड bye, good bye.
अरे.
काय आलं रे बेटा? तर मित्रांनो मी चाललोय जिम वरती आणि तुम्ही बघितलं किती मोठा हादसा होता होता वाचला.
एक एक वाजव, एक एक वाजव, एक एक वाजव बाबू.
बापरे, आता वेदांतला फटाके नाही, आपटी बॉम्बच देणार. वाटलं नव्हतं असं एवढा पटकन ती आग पेटेल. बाप्पा कधी पण लक्षात ठेवा, बॉम्ब असू दे, रशी बॉम्ब असू दे, काही असू दे, असं तोंड पुढे घेऊन हेच नाही करायचं, थोडा मागेच राहायचं. मी तुम्हाला बोलतोय व्हिडिओमध्ये बघा तुम्ही.
अरे पण तो पेटवत होतो जबरदस्ती, तर काय करू मी?
अरे बाप्पा नाही बाप्पा, जबरदस्ती नाही दिला कशाला म्हणजे ते तू हे.
तुम्ही लोक त्याला दिला कशाला ते? हा अशी वस्तू लावा ना, द्यायचंच नाही ना ते आणून.
आज पण सुचल गाडी घेऊन गेलाय, तर आज पण मी चालतच जातोय.
तर चला जाऊ जिममध्ये. मित्रांनो, सकाळी सकाळी वेदांच्या तोंडावरती फटाकडा फुटण्यापासून, कारण की सकाळी बघितलं ना घरी काय झालं, त्याच्यामुळे जिमला जायचा पण मूड नाही. तरी पण 10 मिनटं वर्कआउट करा, निघून जाईल. खूप भयानक हादसा होता बाबा. नेक्स्ट टाइम लहान पोरांना असं तोंडा फटाकडे देऊ नका, एवढी रिक्वेस्ट आहे माझी. मित्रांनो, जिमवरून सुटलो आणि सुजल मला घ्यायला आलाय. बोला संजोग मी येतोय तुझ्या जिमच्या इथे, तू चालत जातो मला बघवत नाही. काय मॅटर झालाय?
ते मी बोललो चल संजय आता लवकर सुटलेलं कॉलेजवरून, मग संजय आला आता घ्यायला, मग मी आलो तुला फोन करून.
हा आला, याला पुष्पगुच्छ द्यायला लागेल.
अरे यार बस काय.
आज सकाळी सीन झाला माहिती आहे का तुला?
काय आलं?
वेदांच्या चेहऱ्यावरच तो चिटपुटला लावला होता ना, तोच उडाला डायरेक्ट.
कसं?
आई शपथ, चल तुला शॉपमध्ये जायचंय. चला घरी जाऊन प्रतिभा मला काय देते खायला हे बघायचं. कोण आहे रे आतमध्ये? आवाज येतो गाण्याचा. गाणं बोलत आले का तुम्ही दोघं? गाणं बोलत आले. तर मला गाण्याचा आवाज येतो ना, म्हणून असा उभा होतो आणि आवाज येत होता. मला बापरे आवाज येतोय म्हणजे कोण बघतो तर काय, त्या ताई आल्या पाहिजे. घाबरलो थोड्या वेळासाठी मी. आणि रात्रीचं तर मी लिफ्टमधून जातच नाही. रात्री 11:30-12च्या नंतर घरी आलो ना, लिफ्टमधून जात नाही, डायरेक्ट पहिला माळा येतो तिथून बस खुश होतो बाबा मी. हा मित्रांनो, प्रतिभा इथे बसलेली आहे. प्रतिभा, मी जिममध्ये होतो, प्रतिभाने मला कॉल केला, मी पनीर घ्यायला आले. म्हणलं ठीक आहे. ह्या पण गोष्टी मला फोन करून सांगत जा की मी पनीर घ्यायला आले, मी पनीर घ्यायला जाते असं. पहिला मला बोलली पनीर घेऊन या, तर मी बोललो ठीक आहे मी बघतो. तर प्रतिभा जिद्दीवर आली आणि स्वतः पनीर घेऊन आली, त्याबद्दल प्रतिभाचे खूप खूप धन्यवाद, कायदेशीर एकदम. आणि वेदांची ही जी गाडी होती, वेदांत तुझी गाडी बिघडली होती ना, पप्पानी बनवून आणली. हा हा, तू खुश झाला?
हा. हा.
कशी चालून दाखव, चल फटाफट. Hurry up hurry up,
हे बघ का.
good boy. अरे आरामात बेटा, आरामात बेटा चालवायची गाडी, प्यार मोहब्बत नाही एकदम. हा good boy, very good very good.
चालतेच माहित कुठे अशा बोलते ना.
हा आता तुला आणली ना गाडी बनवून, पप्पाच्या मागे लागलेला तर तू.
मग तर अजून तुमच्या बंधना ही गाडी आणू आम्हाला लायटिंग लावायला.
ओके, लाइटिंग लावायला पुढच्या बंडेला दुसरी गाडी पाहिजे तुला.
हा.
ओके चला. प्रतिभा काय देते आता? मी जिमवरून आलोय. ओ my gas, प्रतिभाने पनीर घेऊन आले, पनीर.
आत्ताच आणलं, तुमच्या पुढे चाललं.
मेहरबानी केली माझ्यावर.
मेहरबानी नाही केली, सांगितलेलं पण तुम्ही लवकर ऐकणार नाही माझं काम, म्हणून मी गेली.
जा मग.
वाव. मित्रांनो, शॉपमध्ये चाललोय, माल घेऊन चाललोय, कांदे घेऊन चाललोय, कारण की आपली मिसळपाव एकदम फेमस आहे, कडक एकदम. त्याच्यामुळे लोक मिसळपावला खूप प्रेम देत आहेत, खूप चविष्ट म्हणजे चवीने खात आहेत, त्याच्यामुळे कांदे लागतात आपल्याला. तर चला, तर मित्रांनो आता मी सामान घेऊन चाललेलो आहे शॉपमध्ये. सुजल बाजूला बघा, दिसते का तुम्हाला बाजूला सुजल? ऐकाय नाही मागायला सुजल आहे बघा, फुल फुरसतमध्ये चाललाय बुलेट घेऊन एकदम कडकमध्ये.
हो.
मित्रांनो, सुजल इथे पटेली मारून बसलाय, भाऊचा चष्मा आहे, पटेली सुजल मारतोय. मी पण तुमचा भाऊ इथे बसलाय. आणि आमच्या शॉपमध्ये ज्या ताई आहेत ते चहा वगैरे बनवतात कायदेशीर, त्याच एकदम कायदेशीर साडी बिडी घालून. आठ ऐकाय नाही मागत आहे, कारण की दिवाळीचा सण आहे, त्याच्यामुळे रोज पंजाबी ड्रेस घालून येतात आणि आज साडी वगैरे घालून आले. मस्तपैकी मराठी परंपरा जपलेली आहे. आपले फॅमिली मेंबर आहे, आपले जे कस्टमर आहे तिकडे, त्यांना आपण चहा वगैरे कायदेशीर देतोय. काय ताई, काय तुम्ही आज सकाळपासून बाहेर काउंटरला आलात नाही? हा, म्हणजे साडी घालून आला त्याचा अर्थ असा होतो का? आणि आता इथे एवढा भाव खातायत का बोलायलाच मागत नाही. बरं आहे बाबा यांचं, 10-15 दिवस काय झाले तर लगेच भाव खायला लागले इथे.
बघितलं, चाय पिली एवढ्या 3 महिन्यानंतर.
3 नाही 4 महिन्यानंतर चहा प्यायला पाहिजे.
गरज काय आहे?
गुळाचा चहा आहे ना, तर 4 महिन्यानंतर, कारण पब्लिक येते.
असं थोडी आहे. गोड आहे की नाही? गोड आहे की नाही?
हा गोड आहे, पण गुळाचा चहा आहे, गुळाचा, साखरेचा नाही, गुळाचा चहा आहे.
गोड आहे की नाही? हा मग
आणि हा बिस्किट यासाठी खातोय कारण की ह्याच्यामध्ये ओट्स आहेत,
ओट्स आणि जॅगरी.
जॅगरी गुळ आहे, ओट्स आणि गुळ आहे, त्याच्यामुळे हे कॉम्बिनेशन खातो. आणि गुळाची चहा प्रत्येक जण बोलतो भाई चहा कडक आहे, चहा कडक आहे. आज मला खरं सांगतो, आज मन राहवलं नाही माझं.
राहवलं नाही.
आता किती दिवस झाले, 20 दिवस झाले असतील शॉप ओपन करून. मी पहिल्यांदा चहा पितोय, पण अर्धी घेतली, मी बोललो बघू चल, पण परत एकदा मी चहा पितो. कडक आहे, नाही खरं सांगतो, कडक आहे एकदम. खूप छान, खूप छान, उत्तम अशी चहाला चव आहे. तुम्ही नक्की या आणि चहाची चव नक्की घ्या. मित्रांनो, जर तुम्ही विरार वेस्ट मध्ये आलात तर DG1 आहे इथे समोर, DG1च्या समोरच उत्तेकर फटाका स्टॉल आहे, जिथे 40% डिस्काउंट मिळणार आहे तुम्हाला. या वर्षीची दिवाळी तुम्ही कायदेशीर साजरी करा. तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
दिवाळी निमित्त इथे पप्पांना लाइटिंग करायला सांगितले आहे. बघा पप्पा इथे आलेले आहेत. काय बोलतो तुझ्यात? तुला असं थंब करायला नाही सांगितलं, मॅटर काय ते सांग.
मॅटर आता दिवाळी आहे म्हणून बाबा आलेत लायटिंग करायला एवढ्या दिवसानंतर. किती दिवसांनी शॉप चालू झाल्यापासून दोनदा, दुसरी वेळ आहे बाबा.
दोनदा दोन वेळा आले. हा मित्रांनो, हे लहान लहान मुलं पुतळ्याबरोबर खेळत असतात. हे बघा, हा लहान मुलगा किती खुश आहे. ऐ गेला.
ये ये ये.
हे जे लहान ए किटली तोडशील रे बेटा. मित्रांनो, खूप आपले फॅमिली मेंबर येतात, त्यांची लहान लहान मुलं येतात, इथे खेळत असतात आपल्या ह्या पुतळ्याबरोबर चहाच्या, आणि खूप खूप प्रेम देतात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सॅटर्डे संडे खूप सारे आपले फॅमिली मेंबर्स येत असतात इथे, त्यांना आपण टाइम देत असतो इथे. दिवाळी पण आहे आणि दिवाळीच्या मोक्यावर लोकांना जेव्हा सुट्टी असते तेव्हा आपल्या शॉपमध्ये नक्की व्हिजिट करतात, चहा पितात, मिसळपाव खातात, बन मस्का खातात, मिल्कशेक्स आहेत. तर तुम्ही पण एकदा नक्की व्हिजिट करा आपल्या एकदंत शॉपवरती. अगरवाल पॅरामाऊंट ही बिल्डिंग आहे एवढी मोठी, तिथे समोर मॅगडीच्या इथून असं इथे आलात, अगरवाल पॅरामाऊंट बिल्डिंग आहे, समोर डॉमिनोज आहे आणि डॉमिनोजच्या समोरच आपला एकदंत मिसळ आहे बघा. डॉमिनोजच्या समोर एकदंत मिसळ आणि इथे सगळे आपले फॅमिली मेंबर्स बसलेले आहेत. तर असंच प्रेम द्या. आता जातो घरी जेवायला, पुन्हा मला जेवून यायचं इथे आणि डायरेक्ट रात्री 11 वाजता क्लोज. फायनली आलेलो आहे घरी. आता घरी जेवणार कायदेशीर. बघू प्रतिभाने काय बनवलं इथे. पोरं आपले फटाकडे फोडतायत अंगावरती कायदेशीर एकदम. बस काय भाई, अंगावरती फटाकडा फोडला माझ्या तुम्ही लोकांनी यार. ठीक आहे, लहान मुलं आहे, फटाकडा फोडणार, आवाज येणार, कारण की लहान मुलं आहे तिथे फटाकडे वाजणार, फटाकडे वाजणार, तिथे आवाज कायदेशीर येणार. तर चला मी चाललोय घरी जेवायला. ते घरात पोचलेलो आहे, घरी कंदील लावलेला आहे कडक, लाइटिंग पण हलकी फुलकी केलेली आहे छोटी मोठी. घरी आलोय, प्रतिभा काय करते मला बघायचंय. पप्पांचा सिरियल चालू असतो आणि प्रतिभा इथे. प्रतिभा काय बनवते?
हे बघ, भाजी बनवली.
अजून बनवली नाही?
झाली.
कधी?
हे काय रेडी झाली.
माझ्यासाठी काय काय बनवलेस?
तुमच्यासाठी बनवायची.
भाकरी? अरे यार, प्रतिभाने अजून भाकरी नाही बनवली आणि मेसेज तर एवढे करेल, अहो जेवायला कधी येत आहे, जेवायला कधी येत आहे, अजून भाकरी नाही बनवली.
हे बघा,
मला शॉपवर जायचं बेटा परत. मी टाइम काढून येतो घरामध्ये आणि मग काही टाइमपास करू काय घरात यार.
ते एक मिनिटात देते बनवून.
तू मेसेज का करते की बाबा या लवकर <coughs> जेवण बनवायचं आहे?
अहो, मेसेज करते म्हणजे तुम्ही अगोदरच येऊन बसले, मग मी काय करू?
अरे अगोदरच काय प्रतिभा, 8चा टायमिंग आहे माझा जेवायचा. मित्रांनो किती काही होऊ दे पण मी 8 वाजताच जेवतो, 7:30 आणि 8च्या मध्ये जेवतो.
किती वाजले?
तर 8ला अजून खूप टाइम आहे म्हणून मी काय बोलत नाही. प्रतिभा पण खुश झाली, बोलते अजून 8 वाजता, 8 वाजायला 20 मिनिटं बाकी आहेत. <laughs> इथे लहान मुलांची मस्ती चालू आहे, सगळे वेदांचे मित्र आलेत आणि पप्पांची इथे सुरसुरी पेटवण्याचं काम चालू आहे. तिथे सई ताम्हणकर मॅडम हसतायत. तर मित्रांनो चला जेवून घेतो, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.